जर तुमच्या मनातून एखाद्या व्यक्तीचे विचार जात नसतील तर याचा अर्थ असा होईल की यानंतर आपण बघू, लोक तुम्हाला फक्त दोन कारणांसाठी फॉलो करतात. एकतर तुम्ही यशस्वी पाहिजे किंवा तुम्ही सुंदर पाहिजे. जी व्यक्ती फक्त तुमची स्तुती करते अशा व्यक्तीपासून नेहमी सावध राहा, कारण ह्या व्यक्ती खूप धोकादायक असतात. झोपण्यापूर्वी तुमच्या मनात येणाऱ्या शेवटच्या व्यक्तीचा विचार ती व्यक्ती तुमच्या सुखाचे किंवा दुःखाचे कारण नक्कीच असते. जी व्यक्ती असं दाखवते की तिला तुमची काळजी नाही, खरं तर त्या व्यक्तीला तुमची जास्त काळजी असते. जेव्हा पुरुष आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर बोलतात तेव्हा त्याचा आवाजाचा टोन आपोआप कमी आणि मृदू होतो. कधीकधी ज्या लोकांना तुमच्याशी बोलायचं नसते, खरं तर त्याच लोकांना तुम्ही जास्त हवे असता. जर एखादी मुलगी खूप शांत झाली असेल, तुमच्याबरोबर जास्त बोलत नसेल, शक्यता आहे की तुम्ही तिला खूप दुखावले असेल आणि कदाचित ती दुसरा पर्याय शोधत असेल. खरे मित्र हे चांदण्यासारखे असतात. त्यांची खरी परीक्षा तेव्हाच होते जेव्हा तुमच्या आजूबाजूला अंधार असते. जेव्हा एखादी मुलगी तुम्हाला तिच्या समस्याबद्दल सांगते तेव्हा याचा अर्थ असा नाही की ती तक्रार करत आहे. याचा अर्थ तिचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे म्हणून तुम्हाला सांगते. दोन प्रकारचे लोक तुमच्या नजरेला नजर मिळवू शकत नाहीत. पहिल्या प्रकारची लोक खोटं लपवण्याचा प्रयत्न करतात आणि दुसऱ्या प्रकारचे लोक प्रेम लपवण्याचा प्रयत्न करतात. एखाद्या व्यक्तीवर ओरडण्याऐवजी त्याच्याकडे दुर्लक्ष करणे हे खूप हुशारीचे लक्षण आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जी बाजूची घंटी आहे ना त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.